Kurla railway स्थानकामध्ये एकानं आत्महत्येचा प्रयत्न केला. प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर लोकल खाली जीव देण्याचा प्रयत्न या व्यक्तीने केला. लोकलमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तात्काळ चेन ओढली आणि ट्रेन थांबवली. त्यानंतर रेल्वे पोलिसांनी रुळावर धाव घेत या व्यक्तीला बाहेर काढले. सध्या हा व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याने हे पाऊल का उचललं याचा सध्या तपास केला जातो. अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी साक्षी चव्हाण यांच्याकडून. साक्षी, नेमका काय प्रकार घडला?
कल्याणी, आपण बघू शकतो की कुर्ला स्थानकात प्लॅटफॉर्म नंबर 6 ला अचानक एका इसमाने येणाऱ्या ट्रेन समोरून जीव देण्याचा प्रयत्न केला. हा माथेफिरू असल्याचं समजतंय, पण त्यांनी असं का केलं आणि कशासाठी केलंय याचा शोध पोलीस घेत आहेत. आणि अर्थातच लोकांच्या लक्षात येता त्यांनी ट्रेन ओढून ती थांबवली आहे आणि त्याचा जीव वाचवण्यात यश आलं.
साक्षी, धन्यवाद या माहितीसाठी. तर कुर्ल्यामध्ये लोकल खाली येऊन एका व्यक्तीने आत्महत्येचा प्रयत्न केला. लोकलमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या हे लक्षात आल्यानंतर त्यांनी चेन ओढली आणि ट्रेन थांबवली. त्यानंतर रेल्वे पोलिसांनी रुळावर धाव घेत या व्यक्तीला बाहेर काढले. सध्या हा व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्याने हे पाऊल का उचललं याचा सध्या तपास घेतला जातो.